तासगावात अंदाज अपना अपना, तिरंगी लढतीचे संकेत. 3 दिवसात एकही अर्ज दाखल नाही, अंदाज घेऊन उमेदवारी ठरणार. नगरपालिका निवडणूक जाहीर झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ सुरू होऊन 3 दिवस झाले, तरी देखील तासगावमध्ये एकही अर्ज दाखल झालेला नाही. निवडणूक प्रथमदर्शनी तिरंगी होणार आहे असे चित्र दिसत असले तरी एकमेकांचा अंदाज घेऊन थेट नगराध्यक्ष उमेदवारासह प्रभागातील उमेदवार देण्यात येतील असे चित्र दिसत आहे. गत लोकसभा विधानसभा निवडणुकीत आमदार रोहित RR Patil आणि माजी खासदार संजय पाटील यांच्यात उडालेल्या ठिणग्या, त्यानंतर हे दोन्ही गट एकत्र येऊन निवडणूक लढवणार हे चित्र याची आशा आता संपुष्टात आली आहे. माजी खासदार संजय पाटील गटाकडे गेली 2 टर्म तासगाव नगरपालिका राहिलेली, मात्र रोहित पाटील यांची जनसामान्यात लोकात असलेली नाळ, त्यांचा नम्र स्वभाव आणि RR Patil यांचे जुने वलय यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये नंतर संजय पाटील गटाला नगरपालिकेसाठी चांगली धावपळ करावी लागणार हे चित्र स्पष्ट आहे. अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीसाठी केवळ 5 दिवस राहिलेले असताना अद्याप दोन्ही पक्षांकडून नगराध्यक्ष उमेदवारासह एकाही प्रभागातील उमेदवाराचे नाव समोर आलेले नाही. इच्छुकांची मात्र यामुळे चांगलीच पंचायत झालेली आहे. प्रचार करावा तरी अवघड, नाही करावा तरी अवघड अशी द्विधा मनस्थितीत इच्छुक अडकलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.